जपानमध्ये पाच जुलै रोजी त्सुनामीचा अंदाज देण्यात आला. याआधीही बेटांवर सतत भूकंपाचे धक्के जाणवले आहे. यामुळे जवळपास सातशेहून अधिक वेळा पृथ्वी हादरली आहे. जपानमध्ये राहणारे लोक बऱ्याच काळापासून भीतीत आहेत. यामागील कारण म्हणजे कलाकार रियो तात्सुकी यांनी केलेली भविष्यवाणी. त्यांच्या म्हणण्यानुसार उद्या म्हणजे शनिवार पाच जुलै रोजी जपानमध्ये भयानक त्सुनामी येणार आहे. यामुळे जपानला जाणारी आणि तेथून येणारी सर्व विमानं काही महिने आधीच रद्द करण्यात आलेली आहे. त्यामुळे जपानच्या दक्षिणेकडील प्रदेशातील टोकारा बेटावरील Akusekijima या बेटाजवळ होणाऱ्या सततच्या भूकंपामुळे लोकांची झोप उडालेली आहे. पाच जुलै रोजी केलेल्या त्सुनामीच्या भाकितानुसार Akusekijima बेटावर भूकंपाचे धक्के जाणवले आहेत. याची आकडेवारी पाहता एकवीस जून ते एक जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत सातशे छत्तीस वेळा भूकंपाचे धक्के जाणवले आहेत. यामध्ये पन्नासहून अधिक वेळा भूकंप झाल्याचे म्हटले गेले आहे. बऱ्याच वेळा भूकंपाची तीव्रता ही तीन ते पाचच्या दरम्यान होती. Akusekijima हे ज्वालामुखी बेट आहे. त्याचे समुद्र सपाटीपासून अंतर एकशे पन्नास मीटर उंचीवर आहे. भौगोलिक कारणांमुळे त्सुनामीचा धोका थोडा कमी आहे. मात्र भूकंपाच्या वाढत्या वारंवारतेमुळे मोठ्या आपत्तीची भीती आणखी वाढलेली दिसून येते. अनेक वेळा हवामानाच्या अंदाजानुसार लोक त्यांच्या प्रवासाचे नियोजन रद्द करत आहेत. किनारी भागातून प्रवास करणे टाळत आहेत. स्थानिक प्रशासन दक्षता बाळगत आहे. बेटावर भूकंप येण्याची सुरुवात एकवीस जूनच्या आसपास झाली आणि पुढे त्याचा वेग वाढत गेला. जपानच्या हवामान संस्थेच्या म्हणण्यानुसार एक जुलै रोजी सकाळी दहा वाजेपर्यंत या क्षेत्रामध्ये सातशे छत्तीस वेळा भूकंपाचे धक्के जाणवले आहेत. यामध्ये पन्नासहून अधिक वेळा भूकंप झाल्याचे म्हटले गेले आहे. प्रत्येक वेळा भूकंपाची तीव्रता ही तीन ते पाचच्या दरम्यान जाणवत होती असे म्हटले गेले आहे. रियो तात्सुकी यांच्या भविष्यवाण्या खऱ्या ठरलेल्या आहेत. तिला जपानची बाबा वेंगा म्हटले जाते. तिने कोविड नाईन्टीन, दोन हजार अकरा मधील तोहोकू भूकंप, राजकुमारी डायनाच्या मृत्यूच्या आधीच काही भविष्यवाणी केली होती. कलाकार रियो तात्सुकी हिने एकोणीसशे नव्याण्णव मध्ये the future I या पुस्तकात दावा केला आहे की पाच जुलैला एक भयानक घटना घडणार आहे. त्यानुसार तिने दोन हजार अकरा मध्ये त्सुनामीपेक्षाही मोठा अनर्थ होणार असल्याचा अंदाज वर्तवला होता.